माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत पुणे विमानतळावरून अचानक बेपत्ता झाला. सोमवार दुपारपासून त्याचा फोन not reachable झाला. माजी मंत्र्यांचा धडधाकट मुलगा तरुण आणि अचानकपणे बेपत्ता झाला हे समजता सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागली, शोधाशोध सुरू झाली, लोकेशन ट्रेस केलं. अशातच पुणे पोलिसांच्या कंट्रोल रूमला तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं असल्याची माहिती देणारा एक निनावी फोन आला. सिंहगड पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या नरे परिसरातून सायंकाळी चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी आली आणि या गाडीत चार जण होते असं सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून कळालं आणि याच गाडीतून ऋषिराज सावंत याचं अपहरण झालंय अशी माहिती समोर आली आणि लगेचच ही बातमी अगदी वाऱ्यासारखी महाराष्ट्रामध्ये पसरली. पुण्यात नाकाबंदी झाली. ऋषिराज सावंत याचे कॉल रेकॉर्ड तपासले. हे किडनॅपिंग खंडणीसाठी झाले की काय याचा तपास घेण्यासाठी पोलिसांचं एक पथक तानाजी सावंत यांच्या कात्रजच्या घरी पाठवण्यात आलं. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. थेट माजी मंत्र्याचा मुलगाच बेपत्ता होतो म्हटल्यावर सगळीकडे टेन्शनचं वातावरण निर्माण झालं. हे सगळं शोधकार्य सुरू असताना रात्री अचानक नऊ वाजता तानाजी सावंत यांनी पोलीस आयुक्तांसमोर पत्रकार परिषद घेतली आणि माझा मुलगा बेपत्ता नसून तो फक्त न सांगता घरातून निघून गेला आणि म्हणून गैरसमज निर्माण झाला असल्याची माहिती दिली. आणि अवघ्या काही तासातच बेपत्ता झालेले ऋषिराज सावंत बँकॉकच्या वाटेवरून पुण्यात परतले. सगळं कसं पिक्चरच्या स्टोरीसारखं घडलं. मग आता प्रश्न पडतो की फक्त एका राजकीय नेत्याचा मुलगा न सांगता बाहेर गावी गेला म्हणून अख्खी यंत्रणा कामाला लावणं योग्य आहे का? एका गैरसमजाचा एवढा मोठा परिणाम झाला की रातोरात पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा, वैमानिक सगळ्यांनाच कामाला लावलं. हा सगळा प्रकार नेमका घडला कसा असावा, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर मंडळी, ऋषिराज सावंत बेपत्ता असल्याची माहिती सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. अशातच सोशल मीडियावर या प्रकरणी वेगवेगळ्या चर्चा रंगायला सुरुवात झाली. कुणी म्हटलं की ऋषिराज सावंत यांचं घरात भांडण झालं म्हणून ते अचानक निघून गेले आणि not reachable झाले, तर कुणी म्हणालं की ते थेट बँकॉकला निघून गेले. ऋषिराज सावंत यांना मित्रासोबत बँकॉकला जायचं होतं, पण तानाजी सावंत यांनी परवानगी दिली नाही म्हणून ते नाराज होऊन न सांगता निघून गेले असंही बोललं जाऊ लागलं. अशातच कौटुंबिक वादातून मुलगा घरातून गेला म्हणून स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी तानाजी सावंत यांनी सगळी यंत्रणा कामाला लावली. मुलाला बँकॉकला जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून पोलिसांना वेठीस धरलं अशा शब्दात त्यांच्यावर टीका टिप्पण्या सुरू होऊ लागल्या. त्यानंतर स्वतः तानाजी सावंत पोलिसांसोबत मीडियासमोर आले आणि त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणी स्पष्टीकरण दिलं. तेव्हा ते म्हणाले की ही घटना किडनॅपिंगची नाहीये. ऋषिराज सावंत सध्या ज्यांच्यासोबत आहेत ते दोघेही त्याचेच मित्र आहेत. ते कोणत्याही अनोळखी लोकांसोबत नाहीत. फक्त ते कोणालाही न सांगता कसे गेले हेच कळत नाहीये. आमचे दररोज साधारण पंधरा ते वीस फोन होतात. अगदी कुठेही जाताना ते घरातल्या लोकांना सांगून जातात. अगदी ते वाकडला गेले तरीही ते मला फोन करून सांगायचे, पण यावेळी जाताना त्यांनी आपली स्वतःची गाडी नेली नाहीये.
दुसऱ्याच कोणत्या तरी गाडीनं विमानतळावर गेले आणि नंतर विमानात बसून ते निघून गेले आणि याबाबत कुणालाच कळवलं नाहीये. त्यामुळं आम्ही काळजीत पडलो आणि त्यातूनच हा सगळा प्रकार घडला. पण पोलीस अजूनही ऋषिराज कुठे गेले आहेत त्याचा तपास घेत आहेत, त्यामुळं त्यांचा लवकरच शोध लागेल. शिवाय ज्या ड्रायव्हरनं ऋषिराज सावंत यांना विमानतळावर सोडलं त्यानंच हे विमानानं कुठेतरी गेले असल्याचं सांगितलं, पण त्यांच्यासोबत नेमके कोण मित्र आहेत याबाबत काहीही माहिती नाहीये असंही सांगितलं. याच दरम्यानच्या काळात पोलिसांनी ऋषिराज सावंत ज्या चार्टर्ड फ्लाईटने बँकॉकला गेले होते तेच विमान ट्रेक केलं आणि बँकॉकला जाणारं विमान अर्ध्या वाटेतच माघारी फिरवलं. जेव्हा पोलिसांना या विमानाचा पत्ता लागला तेव्हा ते विमान अंदमान निकोबारपर्यंत पोहोचलं होतं, पण पोलिसांच्या आदेशानुसार चार्टर्ड प्लेनच्या वैमानिकाला ते विमान परत पुण्याला घेऊन येण्यास सांगितलं. त्यानंतर हे चार्टर्ड प्लेन अगदी चेन्नईला नेण्यात आलं आणि नंतर तिथून विमान रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास लोहगाव विमानतळावर दाखल झालं. आणि अशा रीतीनं अवघ्या काही तासातच तानाजी सावंत यांचा बँकॉकला निघालेला मुलगा अर्ध्या रस्त्यातून पुण्यात परतला. सगळं कसं अगदी पिक्चरच्या स्टोरीसारखं घडलं. माजी मंत्री आणि आमदाराचा मुलगा बेपत्ता झाल्याचं सायंकाळी पाच वाजता कळालं आणि रात्री नऊ वाजता सगळा तपास पूर्ण होऊन भारताच्या सीमा ओलांडून जाणारं विमान पुण्याला परत येतं आणि एका माजी मंत्र्याचा बेपत्ता झालेला मुलगा केवळ चार तासात सापडतो. या सगळ्या घटनेनंतर प्रश्न पडतो की हा बेपत्ता होण्याचा प्रकार फक्त ऋषिराज सावंत यांनी फोन न केल्यामुळे घडला होता आणि तरीही ते एखाद्या अतिशय हाय प्रोफाईल केस प्रमाणे हाताळण्यात आला आणि बँकॉकला निघालेल्या मुलाचा अवघ्या चार तासात सुद्धा तपासही लागला. हे तपास कार्य जर एखाद्या मंत्र्याच्या मुलासाठी होऊ शकतं तर आतापर्यंत कित्येक छोट्या छोट्या केसेस का करतायत? सावंतांच्या मुलाचा अपहरणाचा हा ड्रामा नेमका कशासाठी केला होता? एरवी एखादी अपहरणाची केस असती तर चोवीस तासांनी तक्रार दाखल केली जाते आणि मग आमदाराच्या मुलासाठी हा नियम लागू का होत नाहीये? या प्रकरणात फक्त आपल्या घरच्या कौटुंबिक वादातून निर्माण झालेल्या एका गैरसमजासाठी तानाजी सावंत यांनी अख्खी यंत्रणा हलवली. तीच यंत्रणा एखाद्या सामान्य माणसाच्या केसेससाठी इतक्या तत्परतेने काम का करत नाहीये? याबद्दल सोशल मीडियाद्वारे कित्येक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बाकी या सगळ्या एकंदरीत प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.